वा वा, ताईंसाठी टाळ्या वाजवा जोरदार, मंगलताईंसाठी. संसारी असावे असोनी नसावे, राहायचं पण आणि बाजूला पण राहायचं. सुनबाई आली ना आता, द्यायचं तिच्या हातात. कशाला सारखं किचनमध्ये चहा कुठं ठेवलाय, साखर कुठं ठेवली, थोडंसं बाहेर पडता आलं पाहिजे आम्हाला, बरं का हो? खरंच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अशी वेळ येते. तक्रारी खूप करतो आम्ही. आले भागाते करीतो तुझे नाम उच्चारितो, संत सांगतात. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. पण ज्यावेळी कर्तृत्व गाजवण्याची वेळ येते ना, त्यावेळी मागे नाही हटायचं, मग मात्र करावं. तर या रीती दृढ मन करी साधा या कारण, मग मोक्षप्राप्तीचं साधन आम्हाला प्राप्त होईल. मी सांगत होते, आई जगदंबेनी तांडव नृत्य केलं ना त्यावेळी, म्हणजे देवीनं नृत्य केलं, गणपती बाप्पांनी नृत्य केलं, म्हणून आमची पोरं मिरवणुकीमध्ये नाचतात. आता त्यांनी नृत्य केलं कारण त्यांनी राक्षसांना मारलं. तुमचं काय? तुम्ही असा कुठला पराक्रम केलाय? आणि पराक्रमाशिवाय केलेल्या नृत्याला काय म्हणतात हे मी इथं नाही सांगत. खूप तक्रारी असतात. आमची तरुण पिढी खरं तर व्यसन आणि फॅशन याच्या आहारी इतकी गेली आहे. मला माफ करा, पण कधी कधी असं बोलावं लागतं. आमचं ठरलेलं असतं, इथं आल्यानंतर राग येईल असं बोलायचं नाही आणि बोलल्याशिवाय राहायचं सुद्धा, कारण एरवी आमचं कोण ऐकतंय? आपलं घरात एकमेकांचं कुणी ऐकत नाही. इथंच दोन तास बोलून घ्यायचं आणि जे चांगलं आहे तेच इथं बोलायचं, वांगलं इथं बोलायचंच नसतं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
किती व्यसन आणि फॅशन यांच्या आहारी आम्ही किती गेलो बघा ना. साधी जीन्सची पॅन्ट एक दीड हजाराला मिळते आणि दहा ठिकाणी फाटलेली ब्रँडेड म्हणून मॉलमध्ये अडीच हजाराला मिळते. म्हणजे आम्ही कुठे चाललोय नक्की? संस्कृतीचं अधपतन चाललंय का खरंच ऊर्ध्वगामी दिशेने आम्ही चाललोय? विचार करूया ना. खरी गोष्ट आहे की नाही सांगा मला. परवा पुण्यामध्ये कॉलेजचं टोळकं येताना दिसलं मला समोरून. मला असं वाटलं बॉम्बस्फोटात ना आत्ताच उद्ध्वस्त होऊन आलेत की काय, इतके दहा ठिकाणी फाटलेली कपडे. आमची जुनी आजी म्हणायची, बाई ग जरा जरी कपडा कुठं फाटला की रफू करून देते, अजिबात फाटका अंगावर घालायचं नाही. आणि आता तीच फॅशन झाली. एवढ्या एवढ्याशा पोरींच्या अंगावर आम्ही असे कपडे घालतो की तिला त्या कपड्यांची सवय होते, ती मोठी झाल्यानंतर चांगली कपडे अंग भरून कपडे घालायला तयार नाही राहत. केशभूषा वेशभूषा आपण तिला शिकवत नाही आणि मग लव जिहाद सारख्या घटना घडतात. ना तिला आपल्या धर्माचा परिचय होत, ना तिला आपल्या धर्माचं शिक्षण मिळत. सांगणारी आई घरात नाहीये. परिणाम इतका भीषण आणि इतका भयानक काळ आहे. मी शेटफळच्या तरुण मंडळींचं पुन्हा पुन्हा कौतुक करते, कारण देवासाठी, धर्मासाठी आणि देशासाठी हातात धर्माची अखंड प्रज्वलित असणारी ज्योत कशी घ्यावी हा जगासमोर आदर्श ठेवणारी ही माझी भावंड आहेत. म्हणून या यांचं कौतुक का करायचं? आणि मी इथंच नाही, जिथं जाईन तिथं आता ही हे उदाहरण माझं नक्की पोहोचेल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आई जगदंबेसाठी आम्ही ज्योत आणतो. आमची पोरं आज पराक्रमाच्या नावाखाली किंवा डॅशिंगपणाच्या नावाखाली, धाडसीपणाच्या नावाखाली वडिलांनी घालून दिलेलं पेट्रोल गाडीत, आणि मग कुठलीही अक्कल नसताना आम्ही ती गाडी अशी काही पळवतो, वाऱ्याच्या वेगाने स्पर्धा करतात आमची मुलं त्या गाडीवर बसून. मला माफ करा, माझ्या भावंडांना मी कधी कधी सांगते की अरे तुम्हाला असं वाटतं का की ज्यावेळी आपण गाडी पळवतो त्यावेळी आपण खूप डॅशिंग आणि खूप स्मार्ट आणि खूप हिरो वगैरे असं दिसतो? तुम्ही स्मार्ट नाही, तुम्ही हँडसम नाही, तुम्ही मूर्ख दिसता. कारण नऊ महिने नऊ दिवस पोटात तुम्हाला वागवायचं, मांसाचा गोळा असतो मोठा करायचा, रक्ताचं सिंचन आई करते आणि मग प्रचंड मरणांतिक यातना सहन करून तुम्हाला जन्माला घालते आणि एका सेकंदाच्या चुकीमुळं वाऱ्यावर स्वार होता काहीतरी घडतं आणि होत्याचं नव्हतं होऊन तुम्ही आई वडिलांच्या समोर येताना यासारखं दुर्दैव नाही माता पित्यांचं, यासारखं दुर्दैव नाही. तुम्ही टाळ्या वाजवाव्यात म्हणून मी हे अजिबात बोलत नाही. आपण गंभीरपणे विचार करू, आपल्या लेकरांना वेळीच काही गोष्टी सांगू. वय वर्ष पाच ते चौदा हे संस्कारक्षम वय आहे. त्याहीपेक्षा मी म्हणेन गर्भापासून जर आपण थोडंसं लक्ष लक्ष दिलं ना, गाथा ज्ञानेश्वरी जर अगदी लहान मुलांच्या हातात दिली, योग्य वयामध्ये बाई ग कपाळाला टिकली लावायची असते, आपला धर्म आहे, छोटी का होईना लाव, उघड्या कपाळाने बसू नकोस, धर्म आहे आपला, सांभाळूया. हातात एखादी बांगडी घाल ग बाई, सांगूया ना, आपलं काम आहे आपलं. आता बघा चेक करा आहे की नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुम्हाला राग यावं म्हणून मी अजिबात नाही सांगत आहे, पण खरं सांगू का श्रोते हो, आपण नाही ना केलं तर कोण करणार? येथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेवीती, तेची येर अनुष्ठिती सामान्य सकल. मोठ्या माणसांवर खूप मोठी जबाबदारी आहे. खरं सांगते, आज माझ्यावर विश्वास ठेवा, बाकीच्या गप्पा कीर्तनात मला तरी मारता येत नाही. मी एकच सांगेन, आपण जर आत्ता नाही ना सावध झालो, आपण जर आत्ता सावध नाही झालो, संसाराच्याच गप्पा जर कीर्तनात करायच्या असतील तर मग कीर्तन वेगळं कशाला, इथे संसारच आणला परत आपण कीर्तनामध्ये. त्यामुळे कीर्तनामध्ये देवदेश आणि धर्म याचा विचार व्हावा. इथे आल्यानंतर आपण विचार करूया बारकाईनी. दोन हजार सत्तेचाळीस साल त्या लोकांनी टार्गेट ठरवलंय, सगळं हिरवं करायचंय त्यांना, सगळा भारत देश हिरवा करून सोडायचंय. आपल्याला फक्त दोन जिहाद माहिती आहेत, लव जिहाद आणि लँड जिहाद, वक्फ बोर्ड. पण अठरा प्रकारचे जिहाद आहेत. अनेक प्रकारचे आक्रमण आमच्या मानसिकतेवर, आमच्या वैचारिकतेवर होत आहेत. आपली पिढी संपली, आपलं निभावलं, आपण गेलो पुढे सरकलो, पण आता आमच्या पुढच्या पिढीला या हिंदुस्थानच्या जमिनीवर पाय ठेवायला तरी जागा शिल्लक राहील की नाही, ही मोठी शोकांतिका आणि हा मोठा प्रश्न आहे भारतीयांच्या समोर असलेला. त्यामुळे सावरकर फार सुंदर विधान करून गेले होते. सावरकर म्हणायचे की मला मुस्लिमांची भीती नाहीये, मला इंग्रजांची भीती नाही, मला ख्रिश्चनांची तर भीती मुळीच नाही, मला भीती आहे ती हिंदू द्वेष्ट्या हिंदूंचीच. आपलीच माणसं आपला घात करतात आणि हा आपला इतिहास आहे. संभाजीराजांचा इतिहास आपल्याला माहिती आहे, छत्रपतींचा इतिहास आपल्याला माहिती आहे. घरच्याच घरभेदे इंग्रजांना मिळाले, शत्रूला मिळाले आणि हजारोंच्या नेकीवर एकाची हरामी पाणी फिरवणारी ठरली की नाही. त्यामुळे आपल्याकडे बघा, जुन्या काळी टीव्हीवर सह्याद्री चॅनल असायचा, एकच चॅनल.
पण आनंद होता. पांढरा T V, black and white T V होता, पण जीवन आमचं रंगीत होतं. होतं की नाही? साधा टीव्ही असायचा, ते शटर आम्हाला आठवते, मी लहान होते, असं ते उघडायचं दार टीव्हीचं, आणि अँटीना, एक माणूस घरातला कायम अँटीनावर असायचा, ते काठी घेऊन आलं का मुंग्या, गेले का मुंग्या, आले तोपर्यंत निम्मा एपिसोड संपला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
वा. आता मनाची स्थिरता नाही, हातात रिमोट आहे, एका सेकंदात म्हणजे एक चित्र सुद्धा आपण शांतपणे बसू बघू शकत नाही एका सेकंदापेक्षा जास्त. लगेच दोनशे चॅनल झट सट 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 सारखं बदलतंय. बरं, सगळ्यांनी मिळून काय दृश्य बघण्यासारखी असतात त्याच्यावर, पण सगळं कुटुंब त्या टीव्ही समोर बसतंय. टीव्हीचा आमचे जुने कीर्तनकार लॉंग फॉर्म सांगायचे, टीव्ही म्हणजे ताबडतोब वाटोळं म्हणले. काय त्यातनं चांगलं? बरं, आमच्या आयुष्यात दुसरं काही घडतच नाही. सकाळी टीव्ही, दुपारी टीव्ही, संध्याकाळी टीव्ही, रात्री टीव्ही. महापुरुषांच्या आयुष्यामध्ये यापेक्षा वेगळं घडलं म्हणून पाषाण देवची झाला पाहे तुकोबाराय म्हणतात. असा आमचा प्रवास देवत्वाच्या दिशेने व्हावा. आपल्याला वाटतं ना काहीतरी डॅशिंगपणा करावा, काहीतरी धाडस गाजवावं, तर मी माझ्या तरुण भावंडांना सांगते, तुम्हाला जर एवढंच वाटतंय तर जा ना ऑलिम्पिकला, चालवा ना तिथे भाला, करा ना तिथे रायफल शूटिंग. यावर्षीची ऑलिम्पिकची कुस्तीपट्टू आमची मनु भाकर नावाची भारतीय कुस्तीपट्टू, ती सगळं श्रेय तिच्या विजयाचं भगवद्गीतेला देते. ती म्हणते भगवद्गीता वाचली म्हणून मला हा विजय मिळाला. मनु भाकर नावाची कुस्तीपटू ऑलिम्पिकमध्ये विजेती ठरलेली आपली भारतीय पोरगी होती, भारतीय पोरगी आहे की तिने सगळं श्रेय भगवद्गीतेला दिलं. ती सांगते की मला ही मेडल मिळाली, मी भगवद्गीतेला अर्पण करते. आहे आमच्या पोरांच्या हातात भगवद्गीता आत्ता? अहो, पोरांच्या कशाला, आपलेच नाही. हरिपाठ आपणच कधी वाचतो की नाही? दहावीतल्या पोराला परवा विचारलं, म्हणलं तू काही वाचतोस का रे? ते म्हणलं काहीच नाही वाचत, ट्विटरवर अकाउंट आहे, फेसबुकवर अकाउंट आहे, इन्स्टावर अकाउंट आहे, व्हॉट्सअपचे मेसेज इतके असतात. म्हणले ताई वेळच नाही मिळत. म्हणलं तू काहीच नाही वाचत? नाही म्हणलं वाचत. म्हणलं आता तू वाचत नाही, कळलं ना, आहे की नाही? ते मला ते मगाशी सांगता सांगता राहिलं, आमची माती आमची माणसं असा एक कार्यक्रम लागायचा, जुन्या माणसांना माहिती आहे, आमची माती आमची माणसं अशी त्याची चाल होती, बरोबर ना? म्हणलं बरोबर आहे, आमची माती आमचीच माणसं करतात. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
त्यामुळे सगळ्यांनी एकत्र यावं. जर आपल्याला असं वाटतंय ना पराक्रम गाजवावा, तर सीमेवर जावं, तिथं लढावं, तिथं शत्रूची गोळी छाताडावर घ्यावी, निर्भयपणे जगाशी सामना करावा आणि देवत्वाकडचा प्रवास करावा. जर असं वाटतंय आज शिवजयंती साजरी करणारी आमची पोरं मशाल घेऊन धावणाऱ्यांनी किती अंतर कापलं हे त्यांनी दारूच्या किती बाटल्या रिचवल्या याच्यावर दुर्दैवाने ठरतंय. ज्या माझ्या राजाला सुपारीच्या खंडाचं सुद्धा व्यसन नाही अशा राजाची शिवजयंती अशी साजरी होते. मग कुठेतरी मला असं वाटतं की अंतरंगात, रोमा रोमात, रक्ता रक्तात शिवछत्रपती आणि शिव शंभूराजे आले पाहिजेत. याकरता देवीचा जागर तुमच्या माझ्या मनात झाला पाहिजे, ही ज्योत तुमच्या माझ्या मनात प्रज्वलित झाली पाहिजे. आणि ती एकदा झाली ना मग भीती नाही, मग भीती नाही. तुकोबाराय अभंगाच्या तिसऱ्या चरणात आम्हाला उत्तर देतात.
बाणशस्त्र साहोनी गोळी आ बाणशस्त्र साहुनी गोळी हा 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 बाणशस्त्र साहुनी गोळी.
वा वा
हा शूरा ठाव उंच स्थळी, शूरा ठाव उंच स्थळी, उंच स्थळी, उंच स्थळी तयारी दृढ मना, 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 तयारी दृढ मन, तयारी दृढ मन, तयारी दृढ मन.
बाण शस्त्र साहोनी गोळी शूरा ठाव उंच स्थळी म्हणाले. शूर शूरत्व कधी गाजवतो, शूर शूर कधी ठरतो? म्हणाले बाण शस्त्र साहोनी गोळी शूरा ठाव उंच स्थळी. रणांगणावर निघालेला शूर माघारी बघत नाही. आपला आमचा सातारा जिल्हा म्हणजे माझं माहेर बरं का, सातारा जिल्ह्याचं वैशिष्ट्य आहे की खूप माणसं मिलिटरीत आहेत, हे की नाही? मिलिटरी आपशिंग गावच आहे, अख्खं घराघरातलं प्रत्येक माणूस मिलिटरीमध्ये आहे. मग रणांगणावर जाणारा एखादा शूर जसा माघारी फिरकून बघत नाही, कारण रणी निघता शूर न फिरे माघारी. तुकोबाराय म्हणतात तैशा मज धीरे राख आता, संसारा हाती अंतरलो दुरी. भगवंता रणांगणावर निघालेला एखादा शूर जसा माघारी फिरकून बघत नाही. इतिहास आहे आमचा शिवछत्रपतींचा. बहलोल खान नावाचा सरदार ज्यावेळी स्वराज्यावर चालून आला त्यावेळी सरसेनापती स्वराज्याचे असलेले प्रतापराव गुजर, आमच्या भूषाच बरोबर ना, प्रतापराव गुजरांनी आपले सैन्य सोबत घ्यावं आणि बहलोल खानावर चालून गेले. बहलोल खानाची ताकद मोठी होती, शस्त्रसाठा मोठा होता, सैन्यबळ मोठं होतं, नाही चाललं काही. एवढंच नाही, प्रतापराव गुजरांचा पराक्रम असा होता की बहलोल खानाला हार मानावी लागली. आणि त्याचा परिणाम असा झाला की त्यांनी नाटक केलं शरण येण्याचं. आणि आमचं मराठी मन असं आहे हो की शरणागताला पटकन क्षमा केली प्रतापराव गुजरांनी आणि त्याला सोडून दिलं. कैद केलं होतं पण त्याला सोडलं आणि हा मोठा गुन्हा ठरला. त्यांनी परत एकदा स्वारी केली आणि स्वराज्याचं कितीतरी मोठं नुकसान केलं. लाखो सैनिक मारले बहलोल खानाने. छत्रपती शिवाजीराजे प्रचंड संतापले. तो तळपायाची आग मस्तकाला गेली होती. म्हणाले की या स्वराज्यामध्ये येणारा एक एक मावळा आमच्या जीवाला जीव देणार आहे. स्वराज्यासाठी मावळा तयार होतो तो असा हकनाक आपला जीव गमावण्याकरता नाही. प्रतापराव, बहलोल खानाला गर्दीस मिळवल्या बिगार आम्हाला तोंड सुद्धा दाखवू नका. हा राजांचा संदेश बहलोल प्रतापरावांच्या पर्यंत पोहोचला आणि प्रतापराव गुजर सरसेनापती स्वराज्याचे रागाने त्वेषाने पेटून उठले. सहा मावळे आपल्या सोबत घेतले आणि इतिहास घडवला. वेडात मराठे वीर दौडले सात. दगडावर उठतील अजूनही जेथल्या टाचा, ओढ्यात तरंगे अजूनही रंग रक्ताचा, क्षितिजावर उठतो अजूनही मेघ मातीचा, वेडात मराठे वीर दौडले सात. असा विलक्षण इतिहास प्रतापराव गुजर घडवतात. पण ते सातही वीर काळाच्या तडाख्यात सापडतात आणि एवढ्या मोठ्या सशस्त्र सेनेला लढा देताना आपलं बलिदान पत्करतात. बाण शस्त्र साहुनी गोळी, शूरा ठाव उंच स्थळी, विठोबा रखुमाई. वा वा, वाजवा टाळ्या वाजवा. साहोनिया टाकी घाये, पाषाण देवची झाला पाहे, तयारी ती दृढ मन करी साधाया कारण, बाणशस्त्र साहोनी गोळी, शूरा ठाव उंच स्थळी, तयारी ती दृढ मन करी साधाया कारण. संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांनी नराचा नारायण होण्याकडचा प्रवास कसा असला पाहिजे याचं विश्लेषण या अभंगामध्ये केले. दगडाचं देवपण तेव्हा सिद्ध होतं जेव्हा तो दगड प्रचंड सहन करतो, सोसतो. आम्हाला सुद्धा काही गोष्टी सहन कराव्या लागतील. परमार्थ आणि प्रपंच दोन्ही गोष्टी जर जर उत्तम घडायच्या असतील तर काही वेळा भगवंतांनी जे दिलंय ना ते स्वीकारायला शिकलं पाहिजे. तक्रार न करता ठाईच वैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा, या न्यायाने भगवंताशी अनुसंधान साधण्याचा प्रयत्न करावा आणि लेकरू होऊन देवाकडे जावं म्हणले. लेकरू होता आलं पाहिजे. आपण तक्रार करतो, ज्ञानेश्वरी आम्ही वाचायला घेतो पण आम्हाला ज्ञानेश्वरी कळतच नाही. अहो कळत नाही कसं? आईची भाषा लेकराला कळत नाही असं कधीच होत नाही. आमची अडचण आहे, आम्ही लेकरू व्हायला तयार नाही, म्हणून ज्ञानेश्वरी आम्हाला कळत नाही. गाथा आम्ही हातात घेत नाही. डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टरनी जरा बरं नाही वाटलं की आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टरांनी दिलेलं ते प्रिस्क्रिप्शन, ते काही जो कोर्स असतो तो आपण करतो, घेतो, मेडिकलमधनं औषधं आणतो आणि आणल्यानंतर घरी आणून देवाच्या पुढे ठेवून हळदी कुंकू आपलं त्याला रोज वाहतो. बरोबर आहे ना? काही चुकलं का माझं? आपण जागे आहेत ना? अहो अकरा वाजणार झालं, मला माहिती आहे, संपलंय आता कीर्तन, काळजी करू नका, मी काही बारा वाजवत नाही. काय करतो आपण? ती जी औषधं आपण आणतो डॉक्टरकडून ती घेतो ना व्यवस्थित विश्वासाने. का आपल्याला फरक पडव पडावा, गुण यावा, हा आपला विश्वास असतो डॉक्टरवरती. मग डॉक्टरवर आम्ही विश्वास ठेवतो, आम्ही एखाद्या अंतराळवीरावर विश्वास ठेवतो. तो अंतराळात जातो आणि तो सांगतो अमुक ठिकाणी पाणी आहे, अमुक ठिकाणी खड्डा आहे वगैरे वगैरे वगैरे, ते फोटो आपण बघतो, आपला त्याच्यावरही विश्वास राहतो. एवढंच कशाला, आपण एखाद्याने सांगितलं ही विषाची बाटली आहे बरं आणि ह्याच्यात विष आहे आणि हे प्यायल्यावर माणूस मरतो, असं जर एखाद्याने सांगितलं तर आपण असं म्हणतो का, बघू बरं मला दोन थेंब, मी कुठं बघितले पिऊन? आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो, चला बाबा मरत असेल माणूस, विष आहे, म्हणजे आपण विषावर विश्वास ठेवतो, डॉक्टर सगळ्यावर विश्वास ठेवतो. मग अमृतासारखं नाम, अमृतासारखं अध्यात्म आम्हाला शिकवणारे आमचे संत, आम्ही तिथं आमचं डोकं कामध्ये लावतो. आम्ही तिथे का नाही विश्वास ठेवत? डोळे झाकून, मी हात जोडून सांगते, संतांनी दाखवलेल्या मार्गावर डोळे झाकून चाला, आपण योग्य प्रगतीपथावर आणि योग्य ध्येयापर्यंतच पोहोचणार. आपल्याला भगवंत जवळ करणार करणार आपल्याला भगवंत जवळ, त्याकरता लेकरू झालं पाहिजे. काय झालं, एक दृष्टांत सांगून मी माझा विषय संपवते. झालं असं, सकाळची वेळ, सणाचा दिवस, आता हे नवरात्रीचे दिवस, नैवेद्याचा स्वयंपाक करायचा होता. सोहळ्यातला स्वयंपाक होता, जरा छान इकडचं तिकडचा हात नको लागायला म्हणून छान. आणि लेकरू होतं त्या गृहलक्ष्मीचं, सहा महिन्याचं बाळ होतं, सहा महिन्याचं. ती म्हणली आता लवकर उठली, पहाटे नैवेद्याचं माझा स्वयंपाक सगळा झाला पाहिजे, लेकराला झोपवते. आणि ते सहा महिन्याचं बाळ तिने झोपवलं आणि कामाला लागली. कामाला हात लावला तसं ते कार्ट उठलं. म्हणजे हा घराघरातला अनुभव आहे नाही का. ते उठलं, पंधराव्या मिनिटाला उठलं. पण आता तिने असा विचार केला, आता तर मी सुरुवात केली, आता मी त्याला घेत नाही, रडू दे म्हणली, मरू दे तसंच. आता आईचं मर म्हणण्यामध्ये सुद्धा वेगळं असतं बरं का. आई म्हणते कार्ट्या उन्हात काय मरतो, घरात येऊन मर. तिचं ते मर फार वेगळं असतं. म्हणून संतांचा दर्जा आईला दिलाय बरं का. आई साधी सुधी नसतेच, ती सुद्धा जगन्माता आहे. सिंहावर आरूढ झालेली नऊ दिवसांसाठी आपल्या घरात आली आहे ना, ती जगाची माय आहे. म्हणून महिषासुराला तिने मारलं पण त्याला दुर्गती नाही दिली, त्याला सद्गती दिली, लेकरासारखा त्याला त्याचा उद्धारच केला. ती माय आहे, जगदात्री आहे, मूळ माया आहे. आदी अनादी अंबिका भगवती म्हटलंय, ती अनादी आहे, मूळ माया, निर्गुण असलेली साकार झाली आहे ना ती माया आहे. मग म्हणाले अशी जगाची माय, तिने आपल्याला सुद्धा जवळ घ्यावं तर आपल्याला काय करावं लागेल?
त्या आईने ठरवलं, रडू दे म्हणाली लेकराला, मी माझा स्वयंपाक उरकते मग त्याला घेते. पण शेजारणीला तो ती त्याचं रडणं ऐकू गेलं आणि ती आली. आता ती सख्खी होती म्हणून आली, सख्खी शेजारीन असते ना, कुणी खास असतं कुणी खास नसतं, कुणी अगदीच म्हणजे आता न बघण्यासारखंच असतं, ज्याचा त्याचा अनुभव आहे प्रत्येकाचा. म्हणजे तिने ती बाळाची हाक ऐकली, रडणं ऐकलं, ती धावत आली आणि तिला म्हणाली, बाई तुझं लेकरू कधीच रडतंय, अगं त्याला घे तरी. म्हणली आता अगं जाऊ दे, बघ स्वयंपाकाला हात लावलाय, आता ते रडतंय, काय करू, झोपवलं होतं त्याला. ती म्हटली काळजी करू नको, तुझी अडचण काय? अगं म्हणली मी सोहळ्यात आहे आणि ते पोरगं त्याच्या अंगावर ओळ्याचे कपडे आहेत, आता मी कसं घेऊ त्याला? ती म्हणाली तुझी अडचण मी सोडवते. म्हणून तिने त्या लेकराला घेतलं, त्याच्या अंगावरचे सगळे कपडे काढले, म्हणजे खऱ्या अर्थाने त्याला सोहळा केला. हा, आणि म्हणली घे आता. आणि ते लेकरू धावत धावत म्हणजे आईच्या दिशेने गेलं, आईने त्याला पटकन उचलून घेतलं, पटापटा पटापटा मुके घेतले त्याचे. मला असं वाटतं त्या आईने त्या लेकराला जसं उचलून घेतलं ना, तसं आपल्याला सुद्धा ती जगाची माय उचलून घेईल. ती जगाची माय आपल्याला उचलून घेणार, पण त्याकरता काय केलं पाहिजे? आपल्या अंगावर सुद्धा मोहाचे, मायेचे, अहंकाराचे, दंभाचे, ईर्षेचे, द्वेषाचे अनेक प्रकारचे पट म्हणजे वस्त्र आहेत, ती आम्हाला उतरवली पाहिजेत. आणि षडविकार रहित होऊन भगवंताच्या जवळ आम्हाला गेलं पाहिजे. भगवंत आम्हाला उचलून घेणार. विठू माझा कुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा. माझं कीर्तन संपायला आलं आणि तुम्ही मला आवाज छान दिला, मी काय करू आता? अजून दोन तास करू? विठू माझा कुरवाळा, घेतलं का नाही उचलून? निवृत्ती तो खांद्यावरी, सोपानाचा हात धरी. अहो घेतलं, ती जगाची माय उचलून घेते. फक्त म्हणाले त्याकरता आपलं अंतःकरण शुद्ध पाहिजे. दोन गोष्टी सांगते, आपलं अंतःकरण शुद्ध, आपली नीतिमत्ता साफ पाहिजे. वाटेल ते झालं तर आपली नीती नाही बिघडवू द्यायची. आपली नीतिमत्ता साफ, आपलं अंतःकरण शुद्ध, या दोन गोष्टी जर आपल्याकडे असतील ना, तर मी हात जोडून सांगते, माझ्यावर विश्वास ठेवा, परमेश्वर काटा सुद्धा टोचून न देण्याची जबाबदारी घेतो. परमेश्वर आपल्याला सांभाळतो, ती जगाची माय आपल्याला सांभाळते. फक्त म्हणाले आपलं जीवन आणि आपलं जगणं कसं असलं पाहिजे, तर एखादी सती असते अग्नीच्या दिशेने जाणारी. दक्षराजाची कन्या सती भगवान शिवशंकरांचा अपमान सहन न झाल्यामुळे अग्नीमध्ये तिने देह आपला समर्पित केला. तेव्हापासून भारतामध्ये हिंदू धर्मामध्ये सती जायची प्रथा निर्माण झाली आणि ती सती जाण्याची प्रथा स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये किंवा स्वातंत्र्य चळवळीच्या काळामध्ये ही नष्ट समाज प्रबोधकांनी संपवली. पण एखादी सती जशी अग्नीचं भय न बाळगता सुद्धा पतीच्या मागे निघून जाते, तसं तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे सती अग्न न देखे ज्या रीती. तुकोबाराय सती जसं अग्नीला न घाबरता तिच्या वाटेने चालत राहते, तसं परमार्थावस्थेमध्ये साधकांनी, भक्तांनी देवाचा, देशाचा, धर्माचा विचार करताना जग मला काय म्हणेल याचा विचार न करता आपल्या ध्येयापर्यंतचा प्रवास करावा आणि नराचा नारायण होण्यापर्यंतचा प्रवास सफल करावा. शेवटचं चरण.
तुका म्हणे सती तुका म्हणे सती, तुका म्हणे सती,
तुका म्हणे सती अग्न न देखे ज्या रीती, तया रीती दृढ मन करी साधाया कारण. जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नवदुर्गा, जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नवदुर्गा, तू भवानी महाकाली, तू भवानी महाकाली, तू शिवानी मंगला. जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नवदुर्गा, जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नवदुर्गा, जगत जननी भवतारिणी. हा. लक्ष्मी धन की संपदा पूरी करत कामना, लक्ष्मी धन की संपदा पूरी करत कामना, ऋषि मुनि जन सकल प्रिया. आ, ऋषि मुनि जन सकल प्रिया पूरी करत कामना. जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नवदुर्गा, जगत जननी भवतारिणी, जगत जननी भवतारिणी, जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नवदुर्गा. हा ज्ञानेश्वरा ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज.